बुलढाणा जिल्ह्यातील जुमडा गावाचा सुपुत्र आणि जी आर पीमध्ये कार्यरत विकी बाबासाहेब मुख्यदल यांचा मुंबईतील रेल्वे अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यांच्या निधनाची बातमी गावात पोहोचताच शोककळा पसरली आहे. मुंबई उपनगरी रेल्वे मार्गावर मुंब्रा ते दिवा दरम्यान सोमवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास घडलेल्या धक्कादायक अपघातात बुलढाणा जिल्ह्याच्या जुमडा गावाचा सुपुत्र जी आर पीमध्ये कार्यरत असलेले विकी बाबासाहेब मुख्यदल यांचे दुर्दैवी निधन झाले. विकी मुख्यदल हे नेहमीप्रमाणे आपल्या कर्तव्यासाठी लोकल ट्रेनने प्रवास करत असताना दोन लोकल गाड्या समोरासमोर जात असताना दरवाजात लटकलेल्या प्रवाशांमधील अचानक झालेल्या धक्काबुक्कीमुळे काही प्रवासी खाली पडले. या भीषण दुर्घटनेत तब्बल सहा जणांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये विकी मुख्यदल यांचा देखील समावेश आहे. वयाच्या अवघ्या तेहतीसव्या वर्षी हे असं अचानक काळाच्या अधीन होणं कुटुंब आणि गावकरी यांच्या दृष्टीने मोठा आघात आहे. विकी मुख्यदल यांचा जन्म पाच जून एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला होता. त्यांनी शालेय शिक्षण पूर्ण करून ठाणे जी आर पी विभागात सेवा सुरू केली होती. पाच वर्षापूर्वी त्यांचे लग्न झाले असून त्यांच्या पश्चात पत्नी, एक लहान मुलगा, आई वडील आणि दोन भाऊ असा मोठा परिवार आहे. या दुर्घटनेची बातमी जुमडा गावात समजताच एकच शोककळा पसरली. गावकरी मित्रमंडळी आणि नातेवाईकांनी त्यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त केली असून कर्तव्यावर जाताना आमचा मुलगा गेला अशा भावना आज सर्वत्र उमटत आहे.
दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती रेल्वे अपघाताची जी घटना आहे, तर या घटनेचा शासनानं ही घटना घडली कशी, कशा पद्धतीनं घडली, दोन रेल्वे एकमेकांना घासल्या कशा आणि आमच्या जुमड्यातला हा पहिला जो पुरुष होता, मुलगा होता रेल्वेमध्ये पोलीसमध्ये भरती होणारा, हा आमच्यातून निघून गेला. त्यामुळं आमच्या गावावर जी दुःख कळा पसरलेली आहे तर ही का पसरली, ही शासनानं याची कसून चौकशी करावी.
महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल, या सर्वांनी भविष्यकाळामध्ये रेल्वेचे असे अपघात घडू नये याची सुद्धा आमच्या भिवगाव जुमडा ग्रामपंचायतच्या वासिया वासियातर्फे आग्रहाची विनंती करतो आणि चेतावणी सुद्धा देतो की यापुढे असे रेल्वेचे अपघात आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आज आमचा मुलगा गेला, उद्या दुसऱ्याचा जाईल, याची खंत प्रशासनाने आवर्जून घ्यावी.